नमस्कार, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राघव नशेमध्येच मधूला जवळ घेतो आणि म्हणू लागतो, तू माझी मस्करी करतेस ना? मला माहीत आहे की तू माझी मस्करी करत आहेस. तू एक नंबरची चाप्टर आहेस आणि तुलाही माहीत आहे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. असं म्हणत तो मधूला जवळ घेतो आणि म्हणू लागतो, I love you Sindhu. तर राघवने सिंधूचं नाव घेतल्यामुळे मधूला धक्काच बसतो. मधू ही राघवला दूर करते आणि म्हणू लागते, राघव अरे मी मधू आहे, तुझी सिंधू नाही, तुझी मधू आहे. प्लीज राघव माझ्याशी लग्न कर. असं म्हणत मधूही राघवला लग्न करण्यासाठी रिक्वेस्ट करत असते. मधूही राघवला म्हणू लागते, राघव तुला माहीत आहे का, माझं अगदी मनापासून तुझ्यावर प्रेम आहे आणि मला फक्त तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत राघव, प्लीज माझ्याशी लग्न कर राघव, प्लीज राघव, तू फक्त माझा आहेस. असं म्हणत मधूही राघवला मिठी मारते आणि म्हणू लागते, राघव प्लीज माझ्याशी लग्न कर. राघवला मात्र नशेमध्ये वाटत असतं की ती सिंधूच आहे आणि म्हणून राघवसुद्धा मधूला मिठी मारतो आणि तिला जवळ घेतो. मधू खूप खुश होते. तर इकडे राजश्रीताई त्या रूमजवळ येत असतात. राजश्रीताई रूमजवळ येत असतात, परंतु इकडे राघव आणि मधू एकमेकांच्या मिठीतच असतात. त्यांना तर काही भानच नसतं. तर राजश्रीताई दरवाजा पाहतात तर त्यांना दरवाजा बंद दिसतो आणि म्हणूनच दरवाजा उघडण्यासाठी राजश्रीताई पुढे येतात. मागे वळून पाहतात आणि त्यांना काहीतरी मनात वेगळाच विचार येतो आणि दरवाजा उघडण्यासाठी जाणार तेवढ्यातच त्यांच्या मनामध्ये एक वेगळा विचार येत असतो आणि म्हणून त्या मागे जातात. तर पुन्हा एकदा त्या वळून पाहतात, परंतु दरवाजा उघडण्यासाठी न येता तिथून निघून जातात. राजश्रीताई तिथून दरवाजा न उघडताच निघून गेलेले असतात. तेवढ्यातच तिथे गोदामावशी येतात. गोदामावशी पाहतात तर राजश्रीताई तिथून निघून गेलेले असतात. तर त्यानंतर राजश्रीताई राघवच्या रूमजवळ यायला लागतात. तर इकडे मधूही राघवला म्हणत असते की राघव प्लीज मला सोडून कधीही कुठेही जाऊ नकोस, माझं खरंच तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम आहे. तर इकडे गोदामावशी मधूच्या रूमजवळच येत असतात, परंतु राघव आणि मधू एकमेकांच्या मिठीतच असतात. तेवढ्यातच गोदामावशी दरवाजा उघडून पाहतात तर राघव हा मधूच्या मिठीत असतो. ते पाहून गोदामावशींना धक्काच बसतो. परंतु गोदामावशी तिथे असतानाच राघव नशेमध्ये म्हणू लागतो, सिंधू मला सोडून तू कुठेही जाऊ नकोस, सिंधू मला सोडून तू कुठेही जाऊ नकोस. राघवचं ते नशेमधील बोलणं गोदामावशींनी ऐकलेलं असतं आणि गोदामावशी म्हणू लागतात, आता हा पोलीसवाला या माजुरडीला सिंधू का समजतोय? तर त्यानंतर गोदामावशींच्या लक्षात येतं. गोदामावशी म्हणू लागतात, अरे देवा, या पोलीसवाल्याचं विमान आकाशातच तरंगतंय. आता हे विमान मलाच जमिनीवर आणायला पाहिजे, परंतु त्याआधी या विमानावर बसलेल्या या मैनेला उठवावलं पाहिजे. काय करू असा गोदामावशी विचार करू लागतात. तर तेवढ्यातच गोदामावशींचं लक्ष तिथे असलेल्या पाण्याजवळ जातो. गोदामावशी ग्लासमधून पाणी घेतात आणि राघव आणि मधूच्या डोळ्यावर मारतात. राघव आणि मधू जाग्यावर येतात. तर त्यानंतर राघव म्हणू लागतो, सिंधू. तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, अहो पोलीसवाले इथे काय करताय तुम्ही? तर त्यानंतर राघव म्हणू लागतो, इथे माझी सिंधू होती ना आणि म्हणूनच मी इथे आलो होतो, सिंधू आणि मी डान्स करत होतो. तर गोदामावशी म्हणू लागतात, अहो भानावर या, इथे सिंधू वगैरे कोणीच नाही आहे, ही तर मधू आहे, मधू बघा जरा तिच्याजवळ. तर त्यानंतर मधू म्हणू लागते, हो राघव मी आहे तुझ्यासोबत. तर राघव म्हणू लागतो, सॉरी.
मला वाटलं होतं की माझी सिंधू आहे, असं म्हणत राघवने मधूशी जवळीक साधलेली असते, परंतु राघवला त्याचं खूप वाईट वाटत असतं. राघव म्हणू लागतो, सॉरी सॉरी मधू, असं म्हणत राघव तिथून जात असतो. तर मधू म्हणू लागते, राघव ओके, अरे थांब ना. परंतु राघव काही तिथे थांबायला तयार नसतो. तर गोदामावशी म्हणू लागतात, तुमच्यासोबत तुमची सिंधू नाही आहे तर ही आहे आणि हिच्यासोबतच तुम्ही डान्स करत होता. हे ऐकून राघवला धक्काच बसतो. राघव पुन्हा एकदा मधूची माफी मागतो आणि तिथून निघून जातो. मधू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु राघव काही थांबत नाही. तर गोदामावशींना मधूचा तर खूप राग आलेला असतो. राघव तिथून गेल्यामुळे मधूला सुद्धा गोदामावशींचा राग आलेला असतो आणि मधू ही रागानेच गोदामावशींना म्हणते, एक मिनिट, असं कोणी तोंडावर पाणी वगैरे अचानक फेकतं का? तर गोदामावशी हळू आवाजातच म्हणतात, नशीब समज पाणीच फेकलं, तुला उचलून फेकली नाही. तर मधू विचारते, काय काय बोललीस तू? तर गोदामावशी म्हणू लागतात, काहीच नाही. तर त्यानंतर मधू ही गोदामावशींना म्हणते, तू आमच्यामध्ये का आली आहेस? आम्ही मस्त टाईम स्पेंड करत होतो ना, मी आणि राघव किती छान टाईम स्पेंड करत होतो आम्ही. तेवढ्यातच तिथे राजश्रीताई येतात आणि गोदामावशीला तिथे पाहून गोदामावशींना आवाज देत म्हणतात, गोदा तू इथे काय करतेस? तर गोदामावशी म्हणू लागतात, मी काही नाही, मी अशीच आली होती. तर त्यानंतर राजश्रीताई म्हणू लागतात, बरं सिंधू कशी आहे, कुठे आहे आणि तिची तब्येत कशी आहे, मी तिला भेटू का? तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, नाही, आता तिची तब्येत बरी आहे आणि ती आता आराम करत आहे. तर त्यानंतर राजश्रीताई म्हणू लागतात, मी तिला भेटून येते. तर गोदामावशी म्हणू लागतात, आत्ताच तिचा डोळा लागला आहे, उठवू का तिला? तर राजश्रीताई म्हणतात, नाही नको, औषध घेतलं असेल ना तिला, आराम करून दे आणि तसंही ती थकली असेल ना, मी सुद्धा जाऊन आराम करते, असं म्हणत राजश्रीताई तिथून निघून जातात. गोदामावशींनी खोटं कारण राजश्रीताईंना सांगितलेलं असतं, परंतु राजश्रीताईंचा गोदामावशींवर विश्वास बसतो आणि त्या तिथून निघून जातात. राजश्रीताई निघून गेल्यानंतर गोदामावशी मधूकडे रागाने पाहतात आणि मधूच्या रूमचा दरवाजा लावतात आणि मधूला म्हणू लागतात की काय म्हणालात तुम्ही, मी तुमच्या आणि पोलीसवाल्यांच्या मध्ये आली? तर मधू म्हणते की हो. तर गोदामावशी म्हणतात, काय बाय तुम्ही, पोलीसवाल्यांच्या आईने तुम्हाला रंगेहात पकडलं असतं तर चाललं असतं का तुम्हाला? तर मधू म्हणते, नाही नाही सॉरी, पण तुम्ही इथे काय करताय, कृष्णा पण आली आहे का? तर गोदामावशी म्हणतात, नाही, ती आजारी आहे आणि ती आराम करत आहे, तिचाच निरोप देण्यासाठी मी इथे आली आहे. ती म्हणाली आहे तुम्हाला, तुम्ही जरी तिला फसवलं, तुम्ही जरी तिचा विश्वासघात केला असला तरी तुम्हाला ती फसवणार नाही, तुमचं गुपित ती पोलीसवाल्याला सांगणार नाही असं तिने सांगितलं आहे. आणि ती कृष्णा आहे, कृष्णा म्हणजे माझी 100 नंबरी सोनं आहे, एकदा कोणाला तिने आपलं मानलं की शेवटपर्यंत ती साथ सोडत नाही, तुमच्यासारखा कोणाच्याही पाठीत खंजीर खुपसत नाही. तर मधूला हे ऐकून धक्काच बसतो. तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, माझ्या कृष्णासारखी चांगली मैत्रीण तुम्हाला भेटली होती, परंतु तुम्हाला तिची कदर नाही आणि तिचाच निरोप देण्यासाठी मी इथे आली होती, पण पाहिलं तर काय, इथे वेगळंच चित्र दिसत होतं. गोदामावशींना मधूचा खूप राग आलेला असतो. गोदामावशी मधूला चांगलंच सुनावतात आणि रागानेच तिथून निघून जातात. तर गोदामावशी गेल्यानंतर मधूही गोदामावशींच्या बोलण्याचा विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, राघव नशेमध्येच आपल्या रूममध्ये येतो. राघवला जे काही आपण वागलेलो असतो त्याचं वाईट वाटत असतं आणि त्याला सिंधूची आठवणही येत असते. तर त्यानंतर तो सिंधूचा मोबाईलमधील फोटो पाहतो आणि म्हणू लागतो, सिंधू मला माहीत आहे तुझं माझ्यावर तितकंच प्रेम आहे जितकं माझं तुझ्यावर प्रेम आहे.
तू नक्कीच प्रॉब्लेममध्ये आहेस एवढं मला माहीत आहे, परंतु तू काळजी करू नकोस. तुझा हा राघव तुझ्यासोबत कायम आहे. मी तुला प्रॉमिस करत आहे, मी तुला माझ्यापासून कधीही दूर करणार नाही. तुझ्यासोबत मी कायम असणार. मी तुला वचन देतो सिंधू, मी तुला लवकरात लवकर आपल्या घरी घेऊन येणार आहे. लवकरात लवकर सिंधू, मी तुला घरी घेऊन येणार आहे. असं म्हणत राघव सिंधूचा फोटो पाहत असतो. जेव्हा तो सिंधूचा फोटो पाहत असतो तेव्हा त्याला सिंधूसोबत घालवलेले क्षण आठवत असतात. प्रत्येक क्षण त्याच्या डोळ्यासमोर येत असतात. प्रत्येक क्षण त्याने सिंधूसोबत अगदी प्रेमाने घालवलेले असतात. सिंधूने आणि त्याने एकत्र खाल्लेला कापूस, एकत्र खाल्लेली पाणीपुरी आणि घालवलेला वेळ हे सर्व क्षण राघवला आठवत असतात. राघवला सिंधूची खूप आठवण येत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं गोदामावशी आणि कृष्णा घरी येतात. तर त्यानंतर कृष्णा ही दरवाजा बंद करून घेते. तर गोदामावशी कृष्णाला विचारतात, कृष्णा अगं तुझ्या डोक्यात नक्की काय चाललंय मला तरी सांग ना. परंतु कृष्णा काहीच बोलत नसते. तर गोदामावशी म्हणू लागतात, कृष्णा तू जो काही प्लॅन केलायस त्यामुळे ती माजुरडी तुझ्या प्लॅनमध्ये अडकेल असं तुला खरंच वाटतंय का? आणि आपली सावी आपल्याला सापडेल असं वाटतंय का? तर कृष्णा म्हणू लागते, का नाही सापडणार मावशी? अगं जर मधू शेर असेल तर मी सव्वा शेर आहे. आजपर्यंत मधूने माझ्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला आहे, परंतु आता नाही. आता मी तिचे प्रत्येक डाव कसे हाणून पाडते तू ते बघत राहा. तर त्यानंतर गोदामावशी कृष्णाला म्हणू लागतात, अगं ती माजुरडी अजगर आहे अजगर, ती कधीही कात टाकू शकते आणि तिच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यागत आहे. कृष्णा अगं तिच्यावर विश्वास ठेवू नकोस. तर त्यानंतर कृष्णा म्हणू लागते, मावशी अगं स्वतःच्या पायावर मी धोंडा मारून घेतलाच नाहीये, मी फक्त तिच्या मनात भीती निर्माण केली आहे. तर गोदामावशी म्हणू लागतात, भीती? अगं ती तर कोणाच्या बापालाही घाबरत नाही, काय सांगू तुला सांग ना. तर त्यानंतर गोदामावशी कृष्णाला म्हणू लागतात, कृष्णा मी तुला काय सांगू आणि कसं सांगू मलाच कळत नाहीये. तर कृष्णा ही गोदामावशींना विचारते, गोदामावशी अगं नक्की काय झालंय, तुला काय सांगायचं आहे आणि तू असं का बोलत आहेस की ती तिच्या कोणाच्या बापालाही घाबरत नाही? तर गोदामावशी म्हणतात, अगं मी काल रात्री तुझ्या घरी गेले होते आणि घरी गेल्यानंतर घडलेला सर्व प्रकार ते कृष्णाला सांगू लागतात. गोदामावशी कृष्णाला म्हणतात, मी जेव्हा तुझ्या घरी गेले होते तेव्हा ती माजुरडी पोलीसवाल्यांच्या मिठीत होती आणि पोलीसवाल्याला वाटत होतं की तू आहेस, तो सिंधू समजून त्या मधूला जवळ घेतलं होतं आणि ती माजुरडी त्यांच्या मिठीत होती. हे सगळं ऐकून कृष्णाला धक्काच बसतो. तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, मी तुला शेवटचं सांगत आहे, सावीला शोधण्याच्या नादात पोलीसवाल्याला गमावून बसू नकोस म्हणजे झालं. तर कृष्णा म्हणू लागते, असं काही होणार नाहीये मावशी आणि आता कुठलाही विचार करायला नको, फक्त सावीला शोधणं महत्त्वाचं आहे. मधूजवळून सावीला कसं सोडवता येईल याचाच फक्त विचार करायला हवा. तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, परंतु ती माजुरडी कधी बदलेल सांगता येत नाही आणि तिच्यावर विश्वास ठेवणार आहोत का आपण? तर कृष्णा म्हणू लागते की म्हणूनच मी तिच्या मनामध्ये भीती निर्माण केली आहे, राघवला गमावण्याची भीती, आणि मधूला फक्त राघव हवा आहे आणि मधूला माहीत आहे की राघव मी असले किंवा नसले तरी तिच्यासोबत कधीच लग्न करणार नाही, म्हणजेच मधू लपून वार करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तसंही मधूला लपून वार करण्याची सवय आहे, ती लग्न करण्यासाठी कुठला ना कुठला डाव नक्कीच खेळणार आहे आणि त्यामध्येच ती अडकणार आहे. मी जो काही अंदाज बांधून डाव खेळण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये ती नक्कीच अडकणार.
तर त्यानंतर गोदामावशी म्हणू लागतात, तरीसुद्धा मला वाटत आहे तू घर सोडून यायला नको होतंस. तू घर सोडून आली ही सगळ्यात मोठी चूक आहे. तू त्या लंबूसोबतच तिथे असताना तुझ्या चेहऱ्यावर मी हसू पाहिलं होतं आणि ज्यावेळी तू एक महिना इथे होतीस तेव्हा सावीच्या आणि त्या लंबूच्या आठवणीमध्ये झुरताना सुद्धा मी तुला पाहिलं आहे. तर त्यानंतर कृष्णा ही गोदामावशीला म्हणू लागते, गोदामावशी, माझं इथे येणं हे सुद्धा एक प्लॅनच आहे, तो सुद्धा एक प्लॅनचा भागच आहे. तर त्यानंतर गोदामावशी विचारतात की कसला प्लॅन? तर त्यानंतर कृष्णा ही गोदामावशींना म्हणू लागते, मी लग्न करणार ही भीती तिच्या मनामध्ये आहे, त्यामुळे ती नक्कीच काहीतरी चूक करून बसणार आणि आपल्याला हवी ती चूक ती नक्कीच करणार आहे, कारण राघव मला न्यायला येणार हे तिला तर माहीत आहे. तर गोदामावशी कृष्णाला म्हणतात, परंतु पोलीसवाला तुला न्यायलाच नाही आला तर? एकतर पोरीला न घेता तू घर सोडला आहेस हे त्या माजुरडीच्या पत्त्यावरच पडलं आहे. तर त्यानंतर कृष्णा ही गोदामावशीला म्हणते, मावशी, राघव आणि मधुला तू ओळखत नाही आणि म्हणूनच तुला असं वाटत आहे, परंतु हे बघ, मी घर सोडून गेली आहे हे कोणाला कळण्या अगोदरच राघव मला न्यायला येतील आणि आईला तर ते कळू देणारच नाही. तर त्यानंतर गोदामावशी विचारू लागतात, परंतु रुक्मिणीताईंचं काय? त्यांनी जर सांगितलं की तू सिंधू नाही आहेस तर? तर कृष्णा म्हणू लागते, नाही, ते असं काहीही करणार नाही, कारण आईंची परिस्थिती अजून नाजूक आहे, त्यामुळे कोणीही आईंना असं काहीही सांगणार नाही. गोदामावशी कृष्णाला म्हणतात, तुझ्या मनामध्ये जो काही अंदाज आहे त्यापेक्षा वेगळाच प्लॅन जर ती माजुरडी खेळली तर तू काय करणार आहेस? तर कृष्णा ही गोदामावशींना म्हणू लागते, नाही, आता कुठल्याही परिस्थितीत मी हार मानणार नाही, कारण लवकरात लवकर मला सावीपर्यंत पोहोचायचं आहे. मधुने आता कितीही वार केले तरी त्याला प्रत्युत्तर द्यायला मी सज्ज आहे, कारण मी काही करून सावीला शोधणार आहे. तेवढ्यातच दरवाजाचा आवाज येतो. तर कृष्णा ही दरवाजा उघडून पाहते तर समोर राघव उभा असतो. राघवला पाहून कृष्णाला धक्काच बसतो. तर त्यानंतर कृष्णा ही राघवसोबत न बोलता आतमध्ये निघून येते. तर राघव हा कृष्णाच्या मागे मागे येत म्हणू लागतो, कृष्णा थांब, प्लीज सॉरी. तर कृष्णा म्हणू लागते, काय तू मला सॉरी बोललास? तर राघव म्हणू लागतो की हो. तर त्यानंतर कृष्णा म्हणते, आपली चूक असताना तरीसुद्धा तू सॉरी बोललास? तर राघव म्हणतो की हो, रागाच्या भरात मी तुला खूप काही बोललो होतो आणि म्हणूनच सॉरी, तुझ्यावर मी आवाजही चढवला होता. तर कृष्णा म्हणते, हो का, परंतु आता फक्त तू सॉरी म्हणणार आहेस आणि घरी गेल्यानंतर पुन्हा तेच वागणार आहेस, मग मी तुझ्यावर कसा काय विश्वास ठेवू? नाही, तुम्हा पोलीसवाल्यांवर तर माझा बिलकुल विश्वास नाही आहे. राघव हा कृष्णाला म्हणू लागतो, प्लीज माझ्यावर एकदा विश्वास ठेव, एकदा विश्वास ठेव आणि घरी चल, यापुढे माझ्या हातून कधीही चूक होणार नाही. मी काय करू सांग ना, तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे. मी कान पकडून तुझी माफी मागू का? असं म्हणत राघव हा कान पकडतो आणि त्यानंतर म्हणू लागतो, मी काय करू सांग ना, मी काहीही करायला तयार आहे. परंतु कृष्णा काहीच बोलत नसते. तर राघव म्हणू लागतो, मी तुझ्यासाठी डान्स करू का, तू ज्याप्रमाणे माझ्यासाठी डान्स केला होता तसाच. तर राघवला कृष्णाने केलेला डान्स आठवत असतो. तर कृष्णा म्हणू लागते, डान्स तुला तर काहीच जमणार नाही, तुला फक्त पब्लिकवर राग काढू शकतोस आणि तेवढंच तुला येत असतं, त्या पलीकडे तुला काही येणार नाही. आणि तू इथे का आलायस मला चांगलंच माहीत आहे, राजश्री मदरसाठी ना, मला माहीत आहे तू फक्त राजश्री मदरसाठी इथे आला आहेस, बाकी काही नाही, तुझा डाव फक्त तेवढाच आहे, परंतु मी तुझ्यासोबत येणार नाही. तर राघव म्हणू लागतो, प्लीज घरी चल.
प्लीज माझ्यासोबत एकदा घरी चल, यापुढे मी असं कधीच वागणार नाही. तर कृष्णा म्हणू लागते, तू फक्त असं इथे म्हणणार आहेस, परंतु घरी गेल्यानंतर जसं वागायचं तसं वागणार आहेस. मी तुझ्यासोबत रोकड घेतली होती आणि मी माझं काम टॉप केलं, परंतु तू काय केलंस? नाही, आता तर मी तुझ्यावर विश्वास ठेवूच शकत नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राघव हा कृष्णाला म्हणू लागतो, माझ्यासाठी नाही पण आईसाठी तरी चल ना, प्लीज परत घरी चल ना. तर कृष्णा म्हणू लागते, मला विचार करायला वेळ हवा आहे. तर राघव बाहेर वाट पाहत असतो आणि म्हणू लागतो, कृष्णा मी तुझी वाट पाहत आहे. तर कृष्णाही राघवला म्हणते, परंतु मला विचार करायला वेळ हवाच आहे ना. तर दुसरीकडे राजश्रीताई राघवला विचारतात, राघव सिंधू घर सोडून तर गेली नाही आहे ना? तर सर्वांनाच धक्का बसतो. तर त्यानंतर राजश्रीताई म्हणू लागतात, मला सिंधूला पाहायचं आहे असं म्हणत त्या सिंधूच्या रूमजवळ जात असतात. सर्वजण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु राजश्री काही थांबायला तयार नसतात. त्या जातात आणि सिंधूला आवाज देऊ लागतात आणि म्हणू लागतात, सिंधू बाळा दरवाजा उघड. परंतु सिंधू काही दरवाजा उघडत नसते. सर्वजण खूप घाबरून गेलेले असतात. तेवढ्यातच दरवाजा उघडतो तर आतमध्ये सर्वजण पाहतात, तर ते पाहून सर्वांनाच धक्का बसतो. आता खरोखरच सिंधू तिथे आलेली असेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.